नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, मी SHUBHAM DESHMUKH, संचालक CHANAKYA CAREER POINT Pune. आजचा व्हिडिओ हा एक इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ असणार आहे, जे की नीट परीक्षेनंतर आणि काउन्सिलिंगच्या आधी कुठली कुठली पूर्वतयारी करायची आहे विद्यार्थी आणि पालकांनी काउन्सिलिंगसाठी. तर एक चार पाच पॉईंटमध्ये आणि दोन तीन मिनिटात आपण आजचा व्हिडिओ संपवू. सगळ्यात महत्त्वाचा पहिला आहे डॉक्युमेंटेशन. सगळ्या विद्यार्थ्यांनी डॉक्युमेंटची लिस्ट जी आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलीच असेल पी डी एफ, सगळे ओरिजिनल स्वरूपात डॉक्युमेंट गोळा करून घ्यायचे आहे. त्याचे चार ते पाच झेरॉक्स सेट गोळा करून घ्यायचे आहे. सोबतच एक कलर प्रिंटचा सेट असल्यास उत्तम. नंबर दोन, तुम्ही जो नीट फॉर्म भरते वेळी पासपोर्ट साईज फोटो स्टिक केला होता किंवा अपलोड केला होता, त्याच पासपोर्ट साईजचे साधारणतः आठ ते नऊ फोटोग्राफ तुम्हाला लागतील. काही डॉक्युमेंट्सला व्हॅलिडिटी असते, उदाहरणार्थ नॉन क्रिमिलेयर किंवा ई डब्ल्यू एस किंवा सेंट्रल ओबीसी. त्या सगळ्या डॉक्युमेंट्सच्या तारखा चेक करून घ्यायच्या की डॉक्युमेंट एक्सपायर तर नाही झालं ना किंवा व्हॅलिड आहे ना. नीट परीक्षेनंतर काय असते की नीटमध्ये डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन ही जी प्रोसेस आहे ती पोस्ट अलॉटमेंट आहे. म्हणजे मला एखादं कॉलेज मिळालं, त्याच्यानंतर माझे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होतात आणि मग ते डॉक्युमेंटच्या बेस व्हेरिफिकेशनच्या बेसवर मला प्रवेश मिळते. म्हणजे मी डॉक्युमेंट अपलोड करणार, त्याचं व्हेरिफिकेशन होते का, तर नाही. व्हेरिफिकेशन हे अलॉटेड कॉलेजला आहे. ॲडमि-, जेव्हा तुम्ही ॲडमिशनला जाता तेव्हा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होते. म्हणून डॉक्युमेंटच्या सगळ्या तारखा व्यवस्थितरित्या चेक करून घेतल्या पाहिजे आणि मगच पुढे गेलं पाहिजे. त्याच्यानंतर काय आहे चौथं की बी एम एसची तुम्हाला ऑल इंडिया कोट्याची प्रोसेस करायची आहे किंवा डीमची प्रोसेस करायची आहे किंवा यू पी राज्यासारख्या राज्याची प्रोसेस करायची आहे किंवा डीम्ड विद्यापीठाची प्रोसेस करायची आहे, तर अशा वेळेस काही डिपॉझिट तुम्हाला भरावे लागतात. ते से-, साधारण बी एम एससाठी डिपॉझिट पन्नास हजार डीम्ड युनिव्हर्सिटीसाठी आणि एम बी बी एससाठी तेच डिपॉझिट दोन लाख रुपये आहे. तर हे डिपॉझिट भरताना केवळ तीनच पर्याय विद्यार्थी आणि पालकांकडे असतात, एक डेबिट कार्ड, एक क्रेडिट कार्ड आणि तिसरं इंटरनेट बँकिंग. तर तुम्ही क्रेडिट कार्ड, डेबिट, डेबिट कार्डच्या तुमच्या ट्रान्झॅक्शनच्या लिमिट वाढवून घ्यायचे आहेत किंवा इंटरनेट बँकिंग सुरू नसेल तर ते सुरू करायचे आहेत. अं, ट्रान्झॅक्शन करताना मला आर टी जी एस किंवा एन ई एफ टी काही ऑप्शन आहे का, तर बिलकुल नाही. मी आज एक लाख रुपये डिपॉझिट करतो, उद्या एक लाख रुपये डिपॉझिट करते का, चालते का, नाही चालत. हे ट्रान्झॅक्शन सिंगल पेमेंटमध्ये पाहिजे, म्हणजे दोन लाख पाच हजारचं पेमेंट हे एका ट्रान्झॅक्शनमध्ये झालेलं पाहिजे. म्हणून त्या सगळ्यांनी इंटरनेट बँकिंग आपलं सुरू करून घ्यायचं आहे किंवा क्रेडिट कार्ड, डेबिट कार्ड असेल तर त्याचे लिमिट वाढवून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर सर्व कागदपत्रांची जेव्हा जुळवाजुळव करता तेव्हा सगळ्या डॉक्युमेंटचे पी डी एफ बनवून ठेवायचे, separate separate P D F. ते पी डी एफ बनवताना तुम्हाला प्रत्येक डॉक्युमेंट दोनशे के बीच्या आत असायला हवं आणि डॉक्युमेंट हे जेव्हा तुम्ही स्कॅन करता तेव्हा एक पी डी एफ पण पाहिजे, दुसरं पी एन जी पण पाहिजे. हे दोन्ही डॉक्युमेंट तुम्हाला ॲडमिशनच्या वेळी कॉलेजला द्यावे लागतात पेन ड्राईव्हमध्ये. तर स्कॅन करताना दोनशे के बीच्या आत पी डी एफ आणि पी एन जी. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, fifteen percent all India quota B M S. B M एसच्या प्रायव्हेट कॉलेजसाठी fifteen percent all India quota असतो. देशातल्या प्रत्येक कॉलेजला हा पंधरा टक्के कोटा असतो. पण जर एखादा विद्यार्थी महाराष्ट्रातला आहे आणि महाराष्ट्रातल्याच कॉलेजला त्याला प्रवेश घ्यायचा आहे, तो त्या फिफ्टीन पर्सेंट ऑल इंडिया कोट्यातून प्रवेश घेऊ शकतो. अशा वेळेस काय करतात, तो तो कोटा ओपन इन नेचर आहे, त्याच्या कोट्याला कुठलेही रिझर्वेशन नाही आहे. नंतर तुम्हाला स्कॉलरशिप मिळते ॲडमिशन झाल्यानंतर, कारण की तुमच्याकडे डोमिसाईल महाराष्ट्राचं असते म्हणून. पण बरेचशा कॉलेजवाल्यांनी मागच्या वर्षी काय केलं की त्या कोट्यातून प्रवेश मिळाला म्हणून सेंट्रल ओबीसी सर्टिफिकेट मागितलं आणि सेंट्रल ओबीसी सर्टिफिकेट हे दरवर्षी रिन्यू केलेलं पाहिजे. तर सर्व विद्यार्थ्यांनी सेंट्रल ओबीसी सर्टिफिकेट काढायचं आहे, इंटरेस्टेड जे असतील या प्रोसेससाठी. सेंट्रल ओबीसी सर्टिफिकेट एक एप्रिल दोन हजार पंचवीस नंतर काढलेलं असावं. त्याची व्हॅलिडिटी एकतीस मार्च दोन हजार सव्वीस असेल. आणखी पूर्वतयारी करायची झाली म्हटल्यास काही डॉक्युमेंट काढताना तुम्हाला ॲडिशनल सपोर्ट लागतो, ॲडिशनल काही डॉक्युमेंट लागतात. जसं की आता ॲडमिशन झाल्यानंतर तुम्हाला नॉन क्रिमिनल कसं काढलं किंवा व्हॅलिडिटी कसं काढलं, या डॉक्युमेंटचं व्हेरिफिकेशन आणखी काही ॲडिशनल डॉक्युमेंट मागवून तुम्हाला कॉलेज करू शकते. तर त्याच्यासाठी साधारणतः एक पंचवीस मार्च सॉरी तीस जानेवारी दोन हजार वीसचा एक जी आर आहे, त्याचा अभ्यास करून घ्यायचा आहे. म्हणजे डॉक्युमेंटची जुळवाजुळव करताना विद्यार्थी आणि पालकांना सहजरित्या ते डॉक्युमेंट जुळवाजुळव करू शकतील. धन्यवाद.